नमस्कार. ज्या भाग्यवंत आणि कीर्तिवंत लोकांच्या उपस्थितीने आजचं हे व्यासपीठ इतकं शोभिवंत दिसतंय, त्याच्यामध्ये मला अध्यक्ष व्हायला मिळालं म्हणजे मी स्वतःला भाग्यवंत समजूनच घेतो.
सगळे हिंदवी आणि हिंद मधला फरक आपण आपल्या मुलांना सांगायला पाहिजे. हे धर्मपीठ नाही, हे तरुणांचं विद्यापीठ आहे. म्हणून तुमच्यासाठी महत्त्वाचा संदेश जो छत्रपती शिवाजी महाराज जीवनातून तुम्हाला घ्यायचा तो फक्त इतकाच घ्यायचा आहे की आपल्या डाव्या हाताची करंगळी उजव्या हातात तलवार घेऊन ज्यावेळी शंकराच्या पिंडीवर दहा थेंब रक्ताचा रक्ताभिषेक केला आणि प्रतिज्ञा केली हिंदवी स्वराज्य स्थापन करणार, तो छत्रपती शिवाजी महाराज फक्त सोळा वर्षाचा होता. That is your age. हे तुमचं वय आहे. हा दृढ संकल्प जर या वयात तुम्ही करत असाल की मी U P S C crack करून I S I P S झाल्याशिवाय राहणार नाही, मी एन डी एमध्ये जाऊन, आज आम्ही आमचे नेव्ही ऑफिसर हिरो त्यांना सन्मानित केलं. मी त्यांना सन्मानित करताना बोललो की you are ideal for student. त्यांनी पिक्चर्समध्ये काम केलं, त्यांनी सिरियलमध्ये काम केलं. हे हे खरे हिरो आहे. आपल्याला हे हिरो पाहिजे. आपल्याला हे कंबर हलवणारे सैया हो गए बहाल, हे असे हिरो आणून उपयोग नाही. हल्ली त्याचीच चलती आहे आणि या चलतीच्या मागे जी पोरं मागे लागली आपल्या, ते काय बनवतात रील रील बनवून त्याच्या मागे लागलेली. सर म्हणाले पाटील सर की भाषणामध्ये मी यायला नको, पण तुमच्यासाठी म्हणून सांगतो, मी या शहरामध्ये जेव्हा आलो अतिशय छोट्या एका विदर्भातल्या गावातून, आणि हिरो काय असतो, फिल्म इंडस्ट्री, मुंबई शहराचं अट्रॅक्शन फार होतं, पण नंतर समजलं झाले रील हिरो आणि रिअल हिरो मध्ये फरक आहे. हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. खरं मार्जो, खरी ताकद हे तुमच्यात आहे, ती यांच्यात नाही. फक्त स्वत्व ओळखण्याची तेवढी क्लुप्ती आहे. आणि मुंबईमध्ये, पुण्यामध्ये हे एक अतिशय आचरट संस्कृतीचं जे एक लोण पसरलेलं आहे की काहीतरी दिसलं, चमकलं की त्याच्या मागे जायचं आणि स्वतःची बुद्धी गहाण टाकायची, हे बदललं पाहिजे, हे चेंज झालं पाहिजे. खेडेगावामध्ये परिस्थिती फार वेगळी आहे. माझे शिवाजी पार्कचे कट्ट्याचे मित्र या ठिकाणी बसलेले आहेत, डी सी पी कसबे साहेब.
शिवाजी पार्क पोलीस स्टेशनचे प्रमुख एकेकाळी होते. त्यांनी मला काल सांगितलं, सर तुमच्या भाषणाला मी येणार. ते आज येऊन बसले. त्याचं कारणही तुम्हाला सांगतो. ते मेडसिंगी गाव छोटंसं सांगोला तालुक्यातलं, सोलापूर जिल्ह्यातलं छोटंसं गाव आहे. त्या गावाची लोकसंख्या पाच हजार. आंबेडकर जयंतीचा एक कार्यक्रम कसबे सरांनी त्यांच्या गावात ठेवला आणि माझं भाषण सुरू व्हायला साधारण रात्री नऊ वाजले. तुम्हाला सांगतो, रात्री नऊ वाजता पवार सर साडेतीन हजार लोक, सगळे तरुण विद्यार्थी त्या भाषणाला त्या खेडेगावामध्ये उपस्थित होते. मी एवढं कौतुक केलं त्यांचं, म्हटलं हे प्रोग्राम खऱ्या अर्थाने गावात खेड्यात झाले पाहिजे. आणि खरं तर आम्ही सगळी शेतकऱ्याची मुलं आहोत, गावाखेड्यातून आलेलो आहोत, आम्ही काही शहरातून मोठ्या फॉरेनच्या विमानातून येऊन उतरलेलो नाही आहोत. पण हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपला जो खरा भारत आहे आणि भारतीय खरी आपली संस्कृती आहे ती समोर येणार नाही. प्रत्येक वेळी प्रत्येक माणूस फक्त मुलांनाच मार्गदर्शन करतो, मुलंच जणू काही चुकतात आणि तुमचं काही चुकतच नाही असं तुम्हाला वाटतं. खरं चुकलेलं आहे आमचं. आमची पिढी ही पापी पिढी आहे, मी स्पष्ट म्हणतो. आणि उद्या जर एखाद्या पालक आणि त्याचा मुलगा त्याच्यामध्ये पालक आणि पाल्यामध्ये जर भांडण झालं तर मी पाल्याचं वकीलपत्र घेईल. शेट्टे साहेब, पाल्याचं वकीलपत्र घेईल. कशासाठी? की आम्ही त्या मुलांना जे आमच्याकडे होतं ते सगळं दिलं, पैसा दिला, अडका दिला, घर दिलं, गाडी दिली, वेळप्रसंगी बँकेचं लोन घेऊन फॉरेनला एज्युकेशनला पाठवलं, हे सगळं आम्ही दिलं. पण जे आम्ही त्यांना दिलं नाही त्याची आम्ही त्यांच्याकडून आता अपेक्षा करतोय. कसलं भारतीयत्व समजणार आहे? बेचाळीस टक्के जगाच्या संपत्तीच्या संपत्ती भारतात होती, तो मौर्यकालीन भारत होता. चक्रवर्ती सम्राट अशोकाबद्दल, महाराणा प्रतापांबद्दल कुठं शिकवलं जातंय? कोण सांगतंय हे भारताचे खरे पिलर आहेत? युपीएससीच्या एका पेपरमध्ये प्रश्न विचारला की हल्दीघाटीच्या युद्धाचा छत्रपती शिवाजींशी काय संबंध आहे? तर ते झालं पंधराशे सव्वीसला, हे सोळाशे तीसला याचा जन्म आहे. काहीच नाही, नन ऑफ the above म्हणून सगळ्यांनी उत्तर दिलं. उत्तर होतं की महाराणा प्रतापांच्या सैन्यामधले जे सिसोदिया वंशीय सैनिक होते ते जेव्हा युद्ध हारल्यानंतर मानसिंग तिकडे गेल्यानंतर रिप्रेस झाले आणि मध्य प्रदेश आणि विदर्भ त्या भागात स्थिरावले. तिथं तुम्हाला नागपूरचं जे भोसले महादजीचं जे संस्थान दिसतं तिथून शिवाजीची उत्पत्ती आहे. आणि त्यांचा राज्याभिषेक जेव्हा झाला तेव्हा त्यांचं कुळ काय आहे, शूद्राला राज्याभिषेक करायचा नाही असं म्हणून हिणवणारा जो समाज, जो जमात होती, त्यांनी शिवाजीचा राज्याभिषेक नाकारला. तो शोधताना राजस्थानमधलं सिसोदिया घराण्याचे हे आहेत आणि सिसोदिया घराणे हे शूद्राचं आहे. हा इतिहास बदलणारा आणि सगळं ॲडजस्ट मॅनेज करून स्वतःचा राज्याभिषेक करून घेणारा तो छत्रपती शिवाजी या जगात एवढा मोठा राजा अजून जन्माला आलेला नाही, एवढा मोठा राजा जन्माला आलेला नाही. ज्या धर्मपीठाने पैठणच्या धर्मपीठावर बसून ज्ञानेश्वरावर फतवा बजावला की तू निर्वंश व्हायला पाहिजे तरच तुला शुद्धीपत्र मिळेल. एका मिनिटापुरती कल्पना करा बरं पवार साहेब, पाटील साहेब, की समाजात जगायला कोणाच्या तरी सहीचं शुद्धीपत्र पाहिजे, नाही तर या समाजात तुम्ही जगू शकत नाही, तुम्ही वाळीत टाकले जाल. केवढी मोठी शोकांतिका आहे. ती शोकांतिका पचवून निर्वंश व्हा. शेवटची विनंती केली आमची मुक्ताबाई, तिला तरी लग्न करायला परवानगी द्या, ती कुलकर्ण्यांच्या कुळातून जाऊन दुसऱ्या कुळात लग्न करेल. नाही म्हणाले, शास्त्र तशी परवानगीच देत नाही. आम्ही ज्ञानेश्वर माऊलीचं चित्र आज इथं लावतो. पुणे जिल्हा रहिवासी सेवा संघ ज्ञानेश्वराचं प्रतीक आहे. प्रत्येकाच्या ट्रॉफीवर तुम्ही ज्ञानेश्वर दिलेलं आहे. ते ज्ञानेश्वर माऊली या विद्यार्थ्यांची, टीनेजमधल्या विद्यार्थ्यांची संवाद साधताना काय म्हणाली की तसंही मला निर्वंश व्हायचं आहे ना, ठीक आहे. ती पैठणवरून नेवासाला चालत आली, आपल्या पाठीशी एक दगड घेतला आणि ज्ञानेश्वरी लिहून काढली. बा धर्म मार्तंडांनो, ज्ञानेश्वराला निर्वंश करायला निघालेल्या धर्म मार्तंडांनो, आज तुझे तुमचे वंशज कुठे शिल्लक आहे की नाही माहीत नाही, पण साडेसातशे वर्ष ज्ञानेश्वर माऊली चिरंजीवी झालेली. आणि शेवटचा ऐका माझ्या तरुण मित्रांनो, जे कुमार अवस्थेत आहे ते, ज्ञानेश्वरांनी ज्यावेळी ज्ञानेश्वरी लिहिली, ज्ञानेश्वर केवळ आणि केवळ सतरा वर्षाचा होता. तुम्ही कुठं आदर्श शोधायला जाता? कशाला बाहेरचे अब्राहम लिंकन आणि मार्टिन ल्युथर किंगचे आदर्श पाहिजे? ते आदर्श आहेतच नक्की, पण या महाराष्ट्राच्या सारस्वत भूमीतले आदर्श तुम्ही विसरलात. हे आमचं दुर्दैव आहे आणि हेच पाप आमच्या पिढीचं आहे की आम्ही हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोचवलं नाही. पिढ्या भरकटल्या म्हणून त्या तरुणांना दोष देऊ नका. पालक हो, तुम्हीही तेवढेच जबाबदार आहात.
तुम्ही तेवढे जबाबदार आहात. मोबाईलनी पिढी संपते, मोबाईलने जाते, ठीक आहे, पण मोबाईल तेवढा उपयुक्त आहे. जे लादलं गेलेलं आहे, आज कुठलंही शाळा कॉलेज असं नाही की जिथे शिक्षक, प्रोफेसर, लेक्चरर हे मोबाईलच्या माध्यमातून विद्यार्थ्याबरोबर कनेक्ट नाही. आता ही मुलगी रुपारेलला जाते, तिच्या प्रत्येक सिलेबसचं, प्रत्येक लेक्चरचं मोबाईलशिवाय काहीही होत नाही. नोटीस बोर्ड हा प्रकार संपला, डायरेक्ट मेसेजेस येतात, इनइव्हिटेबल आहे, अत्यावश्यक गोष्ट झालेली आहे. तुमच्या जीवनाचा नाही, तुमच्या रोजच्या अंगाचा भाग झाल्यासारखा तो मोबाईल झाला आहे. You cannot avoid it. मग काय करायचं आहे? आहे ते स्वीकारलं तर पाहिजे चांगल्यासाठी, परंतु त्याच्यातले जे वाईट गोष्टी आहे त्या आपण आपल्या पाल्यांना समजून दिल्या पाहिजे. तुम्ही जर चार तास बसून रोजचे ते रील बघत असाल आणि छद्मी हास्य <laughs> प्रत्येक त्या रीलमध्ये झालं दाखवलेलं आहे, हे छद्मी हास्यवाले किती पैसे कमवत असतील माहिती नाही, ते तुम्ही बघत असाल आणि मुलगा तुम्हाला बघत असेल तर कसं शक्य आहे? काय संस्कार मुलावरती होणार? म्हणून कधीतरी जबाबदारी आपल्याकडे सुद्धा घ्यायची असते आणि ती आपण निभवायची असते. आज एवढ्या चांगल्या प्रोग्रामचं आयोजन या ठिकाणी झालं. खूप वेळ झाला, खरं तर वाईट वाटतं. नारायण सुर्वे मला नेहमी म्हणायचे, कवी नारायण सुर्वे, की वंजारी काही हो पण कधी कुठल्या कार्यक्रमाचा अध्यक्ष होऊ नको. सगळ्यात शेवटी चान्स मिळतो, बाकी सगळे मुद्दे बोललेले जातात, थोडंफार काहीतरी राहतं. तुम्ही थांबले, बसले, शांतपणे गोड म्हणून घेतलं. तुम्हा सर्वांच्या मनापासून आभार, धन्यवाद.